राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अनावश्यक खर्च न करता काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रम राज्यभरात कार्यकर्त्यांनी राबवावे असे आवाहन केले होते. खामगाव येथील सामान्य रुग्णालयात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पैसे व्यर्थ खर्च न करता समाज उपयोगी रक्तदान, वृक्षारोपण व रोजगार मेळावा घेण्यात आला.
असा काही आपला निर्णय आहे का?
आपण पाहिलं असेल की इथे सरकारी दवाखान्यात ब्लड डोनेट करायसाठी पैसे लागत नाही, हे विनामूल्य आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आम्ही कोणताही खर्च न करता आमच्या शरीरातील रक्त हे पुढील रुग्णांच्या उपयोगासाठी आलं पाहिजे या दृष्टीने आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम ठेवलेले आहे, आम्ही रोजगार मेळावा ठेवलेला आहे आणि या माध्यमातून एक रुपयाही खर्च न करता समाज उपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे या दृष्टीने आम्ही हे कार्यक्रम राबवले आहे. आणि जे मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल आपण विचारले आहे तर प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या मोबाईलमधनं जे त्यांचे डिजिटल पेमेंटचे साधनं आहे त्या माध्यमातून त्यांनी त्यांनी त्यांच्या परीनं त्यांना जितकी कुवत असेल त्या पद्धतीनं त्यांनी त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये योगदान सुद्धा दिलेलं आहे.